जो शांत आहे, जो नम्र आहे, एखाद्याला वाटतं तो शांत आहे म्हणजे त्यांनी माघार घेतली. त्यांनी माघार नसती घेतली, त्याचे संस्कार आहेत घरचे, तो तुझ्याशी भांडणं नाही करत. नाही तर तो भांडणं उतरला तर तुझी एक बी पिढी उपजार येऊन नाही द्यायचा. फक्त त्याला काय, त्याच्या संस्कारांनी त्याला अडकून ठेवलेलं आहे. सामदाम दंडभेद सगळ्यांकडेच आहे. म्हणजे तू तुझे पहिलं आजमावशील तर पुढच्याला नाही आजमावता येत का? त्याला बी आजमावता येतात, पण त्याच्या आईवडिलांचे संस्कार आहेत त्याला, त्यामुळे त्याला त्यांनी तिथं दाबून ठेवलंय. पण मला असं वाटतं समोपचाराने विषय सुटला पाहिजे नाही, तो भांडणाने नाही सुटत, लक्ष नाही का? आणि म्हणून अशी कुणी तुमच्या अंगावर धावून आली, भांडणं करायला लागली, त्याचं कर्म त्याच्यापाशी, एक दिवस त्याचं कर्म त्याला संपवणार, 100% संपवणार. तुम्हाला काहीच करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. तुम्हाला वाटलं का जो तुमच्या विरोधात भांडणं करेल तो तुम्हाला नाही तसलं बोलल? तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो, केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. ज्याचं त्याचं कर्म त्याला त्याला भोगायलाच लागणार, फेडावं लागणार. अरे भांडायचं कर्म धर्म त्याचे, तुम्ही माफ केलं ना, तुम्ही त्याच्यापेक्षा मोठे आहेत. लक्ष देऊ नका, माफ करणारी माणसं ही फार मोठी असतात.
Download ShareChat.